आई, ओ आई, अहो ती साडी किती घाण केली तुमची. माझे मनगटाना मनगट गेले त्याला घासून घासून, इथं लोळ तिथं लोळ, नुसती साडी अशी घाण घाण करून टाकली. आणि त्याचा वास, बाप रे, त्याचा वास तर असा होता मला चक्कर यायली माहितीये का ते घासू घासू तुमची साडी. मला ह्या घरामध्ये का नाही राहू सुद्धा वाटना झाले, एक क्षण सुद्धा राहू वाटना झाले. ह्या घरामध्ये का नाही नुसता मला असं दम घुटायला लागलाय. ह्या म्हातारीना का नाही नुसतं असं डोक्याला माझ्या ताण दिलाय ताण, नुसता असा उगरीट वास यायला लागलाय. तुमच्या आहे का नाही आई कपडे उद्यापासून तुमचे तुम्ही धुवून टाका, नाही तर मी सगळे बाहेर काढून जाळून टाकीन बघा, सांगायला लागले. पुन्हा म्हणताना सांगितलं नाही.
मला तसं काही येड्यावानी करू नको आता बर का. माझं mhatarpan झालं या. अगं माझ्या बी सासूला, <coughs> अरे देवा, माझ्या बी सासूच्या अंगाचा वास येत होता माय, पण मी कवा म्हणले नाही ग. काय करावं आणि काय नाही. माझे हरणे नको, तुला बी म्हातारं व्हायचंय माय. काय तू अशीच तरणी राहणार नाहीस ग. तुला बी सुना म्हणत्याला, मग तुला कळल मी किती सासूला काय काय म्हणत होते ती. अं.
काय येवळती गे माय म्हातारी ही, एक शब्द सुद्धा बोलू देत नाही. एक तर घाण करते तर करते, पुन्हा बोलायला हिला झोमतय. बसू जा तिकडं तुझी.
परमेश्वरा मला उचल रे बाबा लवकर. मला काय ह्याचा अन्याय सहीन व्हायना गेलाय आता. काय करू देवा आणि काय नाही.
जानू,
ओ.
तुझ्या जर बाळा घेऊन जा बरं बॅग. बापरे, लय लोड होता गड्या आज कामाचा ऑफिस मध्ये.
अहो आलात का?
हो.
अहो आज बराच उशीर झाला तुम्हाला. घ्या पाणी.
अरे बापरे, लय ऑफिस मध्ये काम होतं आज भयानक.
लय थकल्यासारखे दिसायला लागलात.
हम्म.
बरं तोंड हातपाय धुवून घ्या, मी जेवायला वाढून घेते. कपडे चेंज करा लगेच.
हो हो. जानू बाळा, अभ्यास वगैरे केला का नाही?
हा?
का नुसतं टीव्ही बघतेस?
नाही पप्पा, आता जस्ट अभ्यास झाला. टीव्ही बघत बघत बरंच काय ह्या घरामध्ये रोज बघते मी. मला तर खूपच वैताग आलाय.
जानू, एवढं काय तुला वैतागायला झालंय?
अहो
असं काय तू बघतेस रोज घरामध्ये?
अहो उरकून झालं का तुमचं?
हा हा, होतंय होतंय.
मग चला जेवायला. जानू टीव्ही बंद कर, आतमध्ये या जेवायला.
अ? आले. पप्पा, मम्मी, मी मोठ्या आईला आपल्यासोबत जेवाय बोलवते बरं का. लय भारी वाटते मोठी आई आपल्यासोबत जेवाय असली की. मोठी आई, आई मोठी आई, चल जेवायला.
हा.
उठ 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 उठ, चल जेवाय.
बर बर.
चल जेवाय मध्ये.
बाई ह्या म्हातारीसोबत जेवायचं म्हणलं की मला किळस येते या. त्या पुरीला एक काम नसते, सारखं सारखं बोलून आणते इथंच. किती वेळेस सांगावं की हिरण, किती वेळेस नाही की जानूला पण.
आई तू इथल्या मधल्या खुर्चीवर बस. तू मधल्या खुर्चीवर बसलीस ना की मला लईच भारी वाटते बघ, खूपच भारी वाटतंय. आणि आपल्या घरामधलं सगळ्यात मोठं माणूस मधल्या खुर्चीवर बसलं ना की मला लईच भारी वाटतंय. या ठेव इथं काठी.
राहू दे माय.
पूजा लवकर मला जेवायला वाढ, मला लवकर आराम करायचा, मला सकाळी लवकर जायचे, ऑफिसमध्ये भरपूर काम आहे.
बोला की. Bye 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 bye. आई आणि तुम्ही मधल्या खुर्चीवर बसला होय, तुम्हाला कोणी सांगितलं तिथं बसायला?
हे बघ मम्मी पप्पा, आई आपल्या सर्वात मोठी आहे, मग आईचा मधल्याच खुर्चीवर बसायचा मान आहे आणि रोज आई मधल्याच खुर्चीवर बसणार, तिला मधल्या खुर्चीवरच कुणीच उठवायचं नाही.
अहो बघितलं ना तुम्ही याचा उर्मटपणा? सारखं बरं तुला कोणी सांगितलं का जास्त तुझा शहाणपणा करायला? हो इकडं. आई तुम्ही उठा बरं, तिथं जाऊन बसा.
अगं माय दम उठते गे, माझं दुखायला एक तर
सारखंच दुखायला असतंय तुमचं. ए अगं बाजूला होय ना.
उठते.
वास येतोय गड्या.
मयेची कुकडी.
बस बस आई तिथं बस खाली. वाढ लवकर जेवायला, भूक लागली मला.
अगं माय.
आज तुमच्या आवडीची स्पेशल डिश आहे माहितीये का?
अरे वा छान, वाव काय मस्त मस्त जेवण केलंय गड्या आज.
हो का, घ्या हे जेवायला.
वाव माझ्या फेवरेट भाजी केलेली आहे आज. जानू चल बस जेवायला मला, चल वाढ बरं लवकर मला.
चला बसा. जानू ये बाळा इकडं.
वा आजची भाजी एक नंबर झाली बघ. घेऊन तू घेऊन जेवा जानू, घेऊन जेवा. काय बघतेस तू आमच्याकडं?
जानू इतकं रागानं बघा काय झालं तुला? तुला बस म्हणते ना केव्हापासून जेवायला, डोळे फाडू फाडू माझ्याकडे बघायला लागलीस.
अगं जानू बस ना जेवायला, असं काय बघतेस तू आमच्याकडं?
देवाच्या काठीला आवाज नसतो. मम्मी पप्पा जेव्हा कुणावर पडते ना तेव्हा जखम खूप खोल आणि विलाज न होणारी असते. तुम्ही सुद्धा दोन मुलांचे आई बापा आहात. जे तुम्ही आता मोठ्यांसोबत असा व्यवहार करताय ना, आम्ही पण बघतो ते व्यवहार. आम्ही पण मोठे झालो ना की तुमच्यासोबत असाच व्यवहार करू.
मी देवाकडे अशी प्रार्थना करते की तुमच्यासोबत हे असं चुकून सुद्धा होऊ नये, पण तुम्हाला तुमच्या कर्माची फळं भोगावीच लागतील. आईने दिलेले पाच दान लक्षात ठेवा. मम्मी पप्पा, आई तुमची असो किंवा हिची असो, आई ही आईच असते. पहिलं दान गर्भदान. जन्माला येण्यापूर्वी आईने पहिलं पाऊल ठेवायला गर्भात जागा दिली. दुसरं दान प्राणदान. आईने जो श्वास घेतला तो अर्धा आपल्या बाळाला अर्पण केला. तिसरं दान रक्तदान. रक्तगट कुठलाही असू दे, आईचं रक्त बाळाला आणि बाळाचं रक्त आईला चालते. विज्ञानालाही न सुटलेलं कोड आहे. चौथं दान अस्थिदान. दुधावाटे कॅल्शियम दिले तर माती सुद्धा मातीने दिलेल्या हाडांची माती करू शकत नाही. पाचवं दान लज्जादान. जेव्हा आपल्या बाळाला भूक लागली तेव्हा तिने वेळ काळ पाहिली नाही, जागा पाहिली नाही, जाणली फक्त आपल्या बाळाची भूक, कारण का की तिच्यासाठी तिचं बाळच सर्वस्वी होतं. तुम्ही दोघांसाठी नवरा बायको म्हणून चांगले असू शकताल, पण एक आईसाठी लेक आणि सून म्हणून कधीच तुम्ही चांगलं होऊ शकत नाही. मोठी आई,
आई आई, आमच्याकडून लई मोठी चूक झाली, आम्हाला माफ कर बरं का आई.
आई चुकलं, माफ करा आम्हाला.
जब नोटों का रंग बदला तो कई लोगों की जान निकल गई. जब नोटों का रंग बदला तो कई लोगों की जान निकल गई. जरा सोचो, जब औलाद रंग बदलती है तो माँ बाप पर क्या बीतती होगी. नमस्कार मायबाप बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला संदेश काय द्यायचा हा तर तुम्हाला नक्कीच समजला असेल. एकेकाळी ती सुद्धा आई जवान होती, पण तिनं असा अन्याय अत्याचार कधी कोणावर केला नाही. मग आपण का करायचा? मित्रांनो, तुम्हाला याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला दोन शब्द बोलू शकतो. जर तुम्हाला तेहतीस कोटी देवाचं जर दर्शन घडवायचं असेल तर तुम्ही फक्त तुमच्या आईबापाची सेवा करा, तुम्हाला कुठेही जायची गरज लागणार नाही. तुम्हा सगळ्यांचा लाडका sangha Marathi manus. तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच असेल तर नक्की शेअर, कमेंट, लाईक करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.